हा घे, दाखवतो तुला. ये, तुला बघायचं होतं ना हा लपडे काय असतात ते. ये इकडं, चालू ठेव कॅमेरा तू. जायला ह्यांच्या लय दिवसापासून बघायला लागलो, इथं यायला लागले तर म्हणलं आज नाही उद्या कार्यक्रमच दाखवायचा. हा हा, बंद करू नको बघ कॅमेरा, शेवट पण चालू ठेव बघ तू. ये तू ये इकडे. हा <laughs> काय हा काय हा गावात काय चालू आहे? हा काय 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 नाही?
काय नाही,
हा काय काय नाही?
व्हिडिओ बंद करा ना.
ए बंद करू. ए हा काय काय चालू इथं? हा
अहो, बोलतो ना, पण ती व्हिडिओ बंद करा ना तुम्ही.
हा.
ऐका ना काका.
व्हिडिओ आता तुला व्हिडिओची भीती वाटायली हो रे? हा ए ए गप गप, नीट उभा राह, सरळ उभा राह, खाली हात घ्या.
आता व्हिडिओ बंद कर ना तू.
काय ग ए कुठलचीस तू?
हं. मी ते खूप लांबची मी.
हा हा खूप लांबची.
अहो काका,
तू तू कुठला आहे?
मी बी लांबच आहे. जाऊ दे ना काका, एवढ्या वेळेस परत
हा
हा.
नाही देत आम्ही इकडं.
जाऊ दे काका एवढं.
ऐका ना.
अच्छा बरं. हा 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 बरे
अहो दादा, नका ना,
व्हिडिओ बंद करा ना दादा.
हा काय तुला हे शेत गटत का होय रे?
नाही नाही काका, एवढं काय एवढं एवढ्या वेळेस जाऊ दे ना काका.
हा होय रे. ए ए ए काय आई बापाचं नाव करायलीस का इकडे? आई बापाचं नाव करायला लागली तू?
सॉरी सॉरी, चुकलं चुकलं, सॉरी, चुकलं.
हा अरे ए बियाणी आहे काय रे?
काका चुक परत नाही देत काका, ऐका ना, एवढ्या वेळेस सोडा ना आम्हाला काका.
हा हा काय काय हा तू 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 चालू ठेव
नाही नाही, अशा नाही ऐकणार यांना ना टोले. हा चालू.
अहो दादा, व्हिडिओ बंद करा ना तुम्ही.
आता. हा नाही, लोकांची शेत म्हणजे काय वाटलं रे तुम्हाला? काय वाटलं तुम्हाला? हा ए, कोण लागते तुझी? कोण लागते तुझी?
मावस बहीण लागते माझी.
मावस बहीण, मावस बहीण लागते तुझी? हा ऐ शिवा, ते मंगळसूत्र घे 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 इकडं.
हा.
हा हे तर नाही नाही, आज ह्याचं लग्नच लावून टाकू आपण.
ओ काका ऐका ना. अहो नका ए दादा, व्हिडिओ बंद कर ना ते. ए दादा, व्हिडिओ बंद कर ना ते.
आज लग्न यायला नीट उभं टाक ना, उभं टाक ना, नीट उभं टाक. चल आज हे बघा, हे दोघं इथं गटलेत, आज ह्यांचं लग्न लावून टाकणार आपण. हा आज बघूच काय होतं ते. हे धर मंगळसूत्र बांध.
काका ऐका ना,
हा बहीण भाऊ आहेत ना तुम्ही? हा चल बांध बांध मंगळसूत्र. हा बांध. हा अरे बांध ना.
ऐका ना काका,
हा काय का काका?
आम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडच आहेत,
हा
पण मला लग्न नाही करायचं हिच्यासोबत. टाइमपास करीत होतो मी.
खोटं बोलतो.
काय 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 म्हणला आता?
नाही खरंच टाइमपास करीत होतो मी.
काय म्हणलं मग तू? बहीण बहीण नाही म्हणला ना?
म्हणजे
नाही नाही नाही
बहिणीच्या नात्याचा अपमान करतो तू? बहिणीच्या नात्याचा अपमान करतो तू बहिणीच्या?
नाही काका, नाही नाही काका.
काय रे, तू तर बोलला तर माझ्यावरती प्रेम करतो.
हा
हा, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. तू तर लग्न करणार होता ना माझ्यासोबत, मग
हा
अगे कशाचं काय ग, उग तुला माहित नव्हतं टाइमपास चालू आहे.
आता कशाचं काय म्हणजे?
उग आपलं.
मला अरे मी तर खरं प्रेम करत होते तुझ्यावरती, म्हणून तर आले होते मी तुझ्यासोबत.
बघ. हा पाहिलंस का? हा पाहिलंस?
छी.
अरे काय प्रेम करता तुम्ही? हा अरे प्रेम काय इथे असं शेतामध्ये ह्या मोसंबीच्या झाडीमध्ये प्रेम नसतंय. प्रेम मनात असतंय, मनात. हा अरे प्रेम आमच्या वेळेस होतं होतं ना.
पण आमचा एक दुजे के लिए प्रेम होतं. अरे तुमचं काय ते आता काय म्हणते ते live in live in live in मध्येच चाललंय सगळं. आता तर तुम्ही शेत सोडीन तर झोपड्या सोडीन तर काय म्हणजे काय कॉलेजचे वर्ग रूम पण सोडीन गेलात. हा पहिले हं? काय काय लग्न नाही करत ना? हं? बघ टाइमपास करत होता हे तुझ्या बरोबर. हेच हे ओपन करायचं होतं त्याला, याला ओपन करायचं होतं. हा जा तू, जा जा तू. हा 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 नाही
घ्या घ्या. मी काय म्हणतो, याला ना झाडाला बांधा, याला ना चांगलं
अहो दादा जाऊ दे ना काका, परत नाही येत मी.
याला याला तर झाडाला बांधूच आपण. हा तू तू चालू ठेव, बंद करू नको.
मी परत नाही करत दादा.
हा चल,
व्हायरलच करतोय.
अहो, काका जाऊ दे ना.
हा ते हा डिलीट बी करायचं नाही.
घ्या घ्या.
हा चालू ठेव तू.
नाही नाही, अजिबात.
चल अरे चल बेने,
अहो दादा जाऊ दे ना, पाय पडतो तुमच्या.
घ्या.
चल तू आली का चल.
अहो सोडा ना. अहो दादा, अहो मामा, अहो मामा.
ह्या दाखवतो काय असतं ते.